नमस्कार, तर मी संतोषी. तर आजच्या छानशा व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एका मावशींचे दोन ब्लाऊज आहेत, तर अर्जंट द्यायचे. मग ते एकावरती एक ठेवून दोन्ही दोन असू या तीन असू कसे कटिंग करायचे, एकदा सर्व माप एकदाच कटिंग कसा करायचा ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. जे जुन्या ताई टेलरिंग आहेत ते शिवतात ते त्यांना तर माहितीच आहे. ज्यांनी कोणी नवीन असतील ना त्यांच्यासाठी पण थोडीशी छोटीशी टिप फॉलो करा तुम्ही, तुम्हाला समजून जाईल. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघितल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. ज्यांनी कोणी नवीन असतील ना चॅनलवरती त्यांना पण सबस्क्राईब करून घ्या, कारण मी जे व्हिडिओ माझे तुम्हाला आवडत असेल तर मी व्हिडिओ जे अपलोड करेल ना ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर मी वेळ न घालवता तुमच्याबरोबर मी थोडक्यात दाखवणार आहे. आज आहे संकष्टी, तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा सर्वांना. हसत हसत खेळत मस्त मजेत राहा आणि सुखानं समृद्धीनं राहा हेच बाप्पाचरणी प्रार्थना माझ्या गोडताईंना, मैत्रीण कोणी सर्वांना. तर मी देवाचरणी प्रार्थना करावं की सर्व हसत हसत खेळत राहावं ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर ताईंच्या खूप छान छान कमेंट आल्यात, तर त्या कमेंटवरून मी व्हिडिओ बनवणार आहे. तर ताईंना वाटेल की मी कमेंट केले आणि ताईंनी काही रिप्लाय दिला नाही, तर तसं काही नाही आहे माझ्याकडं. मी पण तुमच्यासारखीच अशी गरीब करून खाणारीच आहे. तर मी नक्की तुमच्या कमेंटवरती नक्की मी एक व्हिडिओ बनवणार आहे. ते थोडासा वेळ द्या मला, तर मी व्हिडिओ बनवून मी लगेच अपलोड करणार आहे. थोड्या थोड्या माझा थोडासा टाईम मला भेटला ना तरी मी थोडासा तुमच्यासाठी वेळ काढणार आहे आणि जे कमेंट आहेत त्याच्यासाठी मी रिप्लाय देणार आहे. तर आताच आणि घरामध्ये एकटीच आहे ना, सर्व काम आवरून आता लगेच परत शिवायला घ्यायचं आहे. व्हिडिओ पण रोज येत नाहीत, मला माफ करा, कंटिन्यू व्हिडिओ येतच नाही तर. आणि आठवड्यात एक दोन असं जसं टाईम भेटेल तसं माझ्या हिशोबात जसं बसेल तसं मी व्हिडिओ अपलोड करत असते. तर चला मग मी तुम्हाला वेळ न घालवता मी दाखवते तुम्हाला, गप्पा ठोकल्या तुमच्याबरोबर मस्तपैकी. आणि ताई राग येऊ देऊ नका की मी कमेंट केले आणि माझा रिप्लाय नाही आला ताईंकडून. मी रिप्लाय देणार आहे एक व्हिडिओ तुमच्यासाठी, कमेंटसाठीच खास एक व्हिडिओ स्पेशल बनवणार आहे, तर नक्की बघत राहा तुम्ही. तर चला मग मी दाखवते तुम्हाला.
तर हे बघा, इथं मी दोन ब्लाऊज पीस घेतले, एकावरती एक घडी घडी टाकून घेतलेली आहे आणि बंद बाजू आपल्याकडं ठेवून इथं व्यवस्थित आपली इथं घडी टाकून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि साधे ब्लाऊज पीस आहेत आहे, तर ते एकावरती एक ठेवून मस्तपैकी तर बरोबर लेवल इकडची घडी तिकडं नको आणि मागं पुढं पण पदरं झाले नाही पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला काळजी घेऊन मस्त घडी टाकून घेतलेली आहे एकावरती एक व्यवस्थित. आणि आता इथं आपल्याला इथं स्लीव्ज कटिंग करून घ्यायचं आहे पहिलं. तर बघूया आपण स्लीव्हची उंची किती आहे. तर 1 इंच आपल्याला फोल्ड करून हात शिलाईसाठी मी सोडलेला आहे बघा. 1 इंचावरती, 1 इंचाच्या वरती मी स्लीव्हचा उंची घेतलेली आहे. आणि त्यांनी ना 1 इंच वाढवायला सांगितले उंची स्लीव्हची, तर 1 इंच मी वाढवून घेणार आहे बघा. अशा पद्धतीत जो ते आपण फोल्ड केलेले जेवढं आहे ना तेवढंच वरती आपल्याला घ्यायचं आहे त्याला, कारण त्यांना लांब थोडंसं लांबवायला सांगितले, हात लांब करायला, हात लांब करा म्हणून असे सांगितले. आता मुंड्याच्या साईडला पण आपल्याला व्यवस्थित तसंच ठेवून आपल्याला 1 इंच इथं पण हे बघा अशा पद्धतीत 1 इंचावरती आपल्याला इथं मार्कर करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीत इथं आपण इथं स्लीवचा शेप देऊन घेतलेला आहे. आता इथं कट करून घेऊया आपण लगेचच. हे बघा, तर इथं कैची लागत नाही आहे, थोडं जाड कपडा आहे ना, डबल टिबल कपडा आहे, त्याच्यामुळं कैची कटिंग होतच नाही, कारण पहिलंच धार गेलेली आहे कैचीची, त्याच्यामुळं कट होत नाही आहे. मीच कसं कसं दाबून दाबून करायला लागले बघा कसं होते, कट होतच नाही आहे. तर काय करणार आता, नाईलाज आहे आपल्याला, करावं तर लागेलच. आता हे स्लीव्ज कट करून झाले, ठेवून देते मी साईडला. आणि आता जो राहिलेला कपडा आहे तो आपण कट करून टाकूया. हे बघा अशा पद्धतीत कैचीला धार करून आणायचं आहे, पण कोणीच नाही घरामध्ये, ते कोण घेऊन जातील, ते आले तरच मग त्यांच्याकडे मी देणार आहे धार करण्यासाठी. तर हे बघा आता इथं आपण संपूर्ण ब्लाऊज पीस खोलायचं आहे आपल्याला आणि परत एकदा आपल्याला आपल्याकडं बंद बाजू ठेवून इथं घडी टाकून घ्यायचं आहे मापानुसार. आता इथं छातीचा माप बघायचं आहे आपल्याला, किती छाती रुंदी किती आहे ती बघायचं आहे आपल्याला. तर छाती आहे आपली 10ची आहे, तर घडी टाकूया आपण 11ची. ठीक आहे, अशा पद्धतीत आपण इथं 10-11ची घडी टाकून घ्यायची आहे ब्लाऊजची संपूर्ण. आता हे पहिला झाला, आता दुसरा पण आपल्याला तसंच घडी टाकून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीत इथं दोन्ही बरोबर लेवल आले पाहिजे, बंद बाजू आपल्या साईडला आली पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर बरोबर एकदम व्यवस्थित टाकून घेतले मी. आता इथं ह्याच्यावरती आपल्याला इथं पॅटर्न ठेवून मापं टाकून घ्यायचे आपल्याला लगेचच. आता बॅक साईडची उंची बघूया आपण इथं पहिलं किती आहे. हे बघा, तर उंची आहे किती आहे, 12 इंच आहे उंची. तर आपल्याला इथं 13 इंच घ्यायचं आहे, 1 इंच त्याच्यात प्लस करायचं आहे. ठीक आहे, 13 इंचावरती आपल्याला उंची घ्यायची आहे.
तर इथं बॅक साईडचा गळा घ्यायचा आहे 2 इंचावरती आणि शोल्डर घ्यायचे 3.5 इंचावरची, कारण शिवून आपला 2.5 इंचाचा शोल्डर राहणार आहे. तर मुंडा घेऊया, मुंडा उंची घ्यायची आपल्याला 5.5 इंचावरती आणि मुंड्यात गोल राऊंड शेप देण्यासाठी 1 इंच घ्यायचे आपल्याला. उंची परत एकदा आपण चेक करायची आहे, कारण इकडं तिकडं नाही झालं पाहिजे, बरोबर आलं पाहिजे. हे बघा 1 इंचावरती मी गोल राऊंड शेप दिलेला आहे मुंड्यातला, बघू शकताय तुम्ही. आणि आता लगेचच आपल्याला इथं पॅटर्न ठेवून हे बघा अशा पद्धतीत माझ्याकडं ऑलरेडी पॅटर्न तयार आहे. मी पॅटर्न तयारच करू तुम्हाला बरेच वेळा माझ्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, तरी पण बघून घ्या तुम्ही अजून. तर असे पॅटर्न तयार करून ठेवून लगेच पटापट आपल्याला, कारण आपला वेळच जात नाही ना त्याच्यामध्ये. वेळ म्हणजे आता अर्जंट असतं, कधी काही कामं असतात, तर आपल्याला अर्जंट ब्लाऊज द्यायचं आहे तर करणार काय मग. ह्या अशा पद्धतीत सोप्पा आपला उपाय बरा आहे. ठेवून पटापट एकावरती एक मस्त ठेवायचं की करा कापायचं की लगेच स्टिचिंगला घ्यायचं. मग ते आता स्टिचिंगचा मी स्टिचिंग झालेला ब्लाऊज मला काही दाखवता आलं तर मी दाखवणार आहे, नाही तर ते येऊन बसल्या घ्यायला तर मग मला काही शक्य होणार नाही दाखवण्यासाठी. तर हे बघा इथं मी कटोरी पण लगेच ठेवून मी आखून घेतलेला आहे मार्करनं अशा पद्धतीत. आता इथं आपण बॅक साईडचा गळा काढून घेऊया लगेचच. हे बघा गळ्याची उंची बघायची आपल्या किती आहे मापाच्या ब्लाऊजची. त्यांनी जे मापाला ब्लाऊज दिलात ना त्यांचा, त्या मापाच्या ब्लाऊजची उंची किती आहे बघायचं. आणि हे बघा असं मापानुसार आपल्याला गळा काढून घ्यायचा आहे. चला मग आता इथं लगेचच आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीत. थोडंसं कापत नाही आहे कारण डबल टिबल कपडा असल्यानं थोडं जास्त ताकद लावायला लागलेलं आहे. हे बघा आणि एकतर कॉटन आहेत ना ब्लाऊज पीस, त्याच्यामुळं मिक्स कॉटन आहे त्याच्यामुळं कापत नाहीत. हे बघा बॅक साईडची पार्ट झाली आपली कट करून. आता फ्रंट साईडची पार्ट लगेच कट करायची आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीत बरोबर आपल्याला जेवढा माप आखून घेतलेलं आहे तेवढं बरोबर कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा फ्रंट साईडचा भाग झाला आपला कट करून इथं व्यवस्थित. थोडंसं खालीवरी झालं तर आपल्याला जर वाटत असलं तर परत एकदा कट करायचं थोडाफार राहिलेला कपडा. आता इथं कटोरी कट करून घेऊया आपण. बघा किती टाईम गेला, काहीच टाईम लागला नाही ना.
आपल्याला टाईम लागणार नाही, मग आपला टाईम वाया जाऊ नये म्हणून हे असं डबल ठेवून आपण इथं कटिंग करू शकतो आपण. आता लगेचच मी इथं क्रॉस पट्टी पण लगेच कट करून घेणार आहे अशा पद्धतीत, बघू शकता हे बघा. तर चला मग आता सोबतच सगळं क्रॉस पट्टी पण दोन्ही ब्लाऊजची आपली कटिंग करून झालेली आहे. तर याचे दोन भाग करून घेऊया आपण, साईडला लगेचच ठेवून देऊया. कट करून झालेले. आता हे का ब्लाऊज जो स्लीव्ज आपण कटिंग करून ठेवलं होतं ना, आता हे दोन भाग करून घेऊया दोन्ही पण ब्लाऊजची. आणि इथं बरोबर व्यवस्थित करून ठेवून आपल्याला एकावरती एक बरोबर व्यवस्थित ठेवून जो पुढच्या साईडचा जो स्लीवचा भाग असतो ना त्या साईडला आपल्याला थोडासा पाव इंच आपल्याला इथं कट करायचं आहे, कारण समोरच्या साईडला थोडाफार कट करायलाच लागतो. सगळेच करतात, मीच काय करत नाही, सगळेच करत असतात. तर हे बघा अशा पद्धतीत इथं पाव इंच कट करून घ्यायला लागते आपल्याला. सगळं बरोबर पदरं व्यवस्थित करायचे सगळे, खालती वरती नाही झाला पाहिजे. तर हे बघा इथं आता आपण इथं कट करून घेऊया, कारण पुढच्या साईडला आपला फुगा वगैरे येणार नाही त्याच्यामुळं. हे बघा अशा पद्धतीत तर ठेवून देऊया साईडला. तर कसे वाटलं डबल ब्लाऊज पीस ठेवून एकदम ना वेळ न घालवता टाईम एकदम फटाफट कशी वाटली कटिंग ते माझी नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.